नाशिकमध्ये घडलेल्या तीन महिन्यांच्या चिमुकलीच्या हत्या प्रकरणाला एक धक्कादायक असं वळण लागलेलं आहे. या मुलीची हत्या कोणी केली असा तपास बऱ्याच दिवसापासून सुरू होता. व्हिडिओ नक्की काय पुढे बघा, त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तीन वर्षाच्या चिमुकलीचा शत्रू कोण असावा असा प्रश्न उपस्थित होत असतानाच या घटनेत पोलिसांनी केलेल्या तपासात खळबळजनक माहिती समोर आलेली आहे. जन्मदात्या आईने सासरच्यांकडून होणाऱ्या जाचाला कंटाळून पोटच्या मुलीची गळा चिरून हत्या केली. त्यानंतर अज्ञात महिलेने आपल्याला बेशुद्ध करून तिची गळा चिरून हत्या केली असा बनाव रचला होता. मात्र पोलिसांनी मोठ्या शिपायतीने या प्रकरणाची चौकशी केली. ध्रुवांशू रोकडे असं या मुलीचं नाव आहे. हत्या झालेल्या मुलीची आई संशयित युक्ता रोकडे हिनेच तिच्या मुलीची हत्या केल्याचं निष्पन्न झालं आहे. सासरचे लोक मुलीला बापावर गेली बरे झाले असे म्हणून आईची छळवणूक करत होते. यामुळे आईनेच मुलीविषयी मनात द्वेष निर्माण करत पोटच्या मुलीचीच गळा चिरून हत्या केली. घटनास्थळावरील परिस्थिती आणि आजूबाजूचे C C T V footage तपासल्यानंतर पोलिसांना आई बनाव करत असल्याचा संशय आला होता. या अनुषंगाने पोलिसांनी आईचे व्हॉट्सअप चॅट आणि इतर माहितीच्या आधारावर या प्रकरणाचा तपास केला. परंतु या सगळ्या त्या चिमुकलीची काय चूक होती असा सुद्धा प्रश्न इथं उपस्थित होतो.